नाही नाही यादीत आता उद्या जाहीर करू ए बी फॉर्म सकट. हा, आता
त्यांचं नाव आपण नसेल केलं तर मग हे नगराध्यक्ष पदाचं नाव घेतो.
नाही ते सांग
काय
फक्त थोडा आवाज येऊ नका तुम्ही, त्यांना क्लिअर.
हा, बोल ना कोणी थोडं सायलेंट करा.
आज किल्ले धारूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये सहा नगरपालिकेचे इलेक्शन होत आहेत. आमच्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण बीड जिल्ह्यामध्ये सहा नगरपालिका लढतोय. त्यापैकी धारूर नगरपालिका जी आहे ते आपण स्वतंत्र ताकदीवर शिवसेनेच्या धनुष्यबाणावर आपण लढतोय आणि नगराध्यक्ष म्हणून आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं धनुष्यबाणाच्या वतीनं सुरेश अण्णा गवळी यांना उमेदवारी आम्ही या ठिकाणी दिली आहे आणि पूर्ण वार्डामध्ये पूर्ण ताकदीनं आम्ही वीस वार्डामध्ये या ठिकाणी लढतोय. येणाऱ्या काळामध्ये या जनतेची सेवा करण्यासाठी आणि इथून पाठीमागे चार पाच वर्षापासून जे सुरेश गवळी या ठिकाणी सेवा करतायत त्यांची कदर एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या पक्षाने या ठिकाणी घेतली आणि समाजसेवेचा वारसा घेणाऱ्या व्यक्तीला या ठिकाणी नगराध्यक्षाची संधी एकनाथ शिंदे साहेबांनी दिली. जिल्हा प्रमुख म्हणून मी शिंदे साहेबांचा आभार मानतो आणि अशा काम करणाऱ्या व्यक्तीला संधी मिळाली पाहिजे. सर्वसामान्य कुटुंबातला नगराध्यक्ष ज्यावेळेस होईल त्यावेळेस या धारूरचा विकास खरा होईल. आणि सुरेशरावनी निर्णय जो घेतला तो एकनाथ शिंदे साहेबांना आणि धनुष्यबाण उचलायचा निर्णय जो घेतला तो निर्णय अत्यंत चांगल्या पद्धतीचा आणि योग्य निर्णय त्यांनी घेतला. कारण की अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब या राज्यामध्ये काम करतायत आणि अडीच वर्षात एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलं आजपर्यंतचे मुख्यमंत्री पाठीमागचे असतील किंवा पुढे होतील, जे शिंदे साहेबांनी केलं ते आजपर्यंत कुठल्या मुख्यमंत्र्यांनी केलं नाही. चोवीस चोवीस तास काम करणारा मुख्यमंत्री, दोन चार घंटे झोपणारा मुख्यमंत्री, कधी झोपतात कधी काय करतात ह्याचा मेळ नाही, पण जनताच्या सेवेमध्ये दुःख असो सुख असो कुठली घटना घटो आपत्ती येवो त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब दिसत आहेत. आणि धारूरच्या नगरपालिकेमध्ये एकही नगरसेवक नसताना पाणी पुरवठ्याची योजना जी आहे पासष्ट कोटीची, ही एकनाथजी शिंदे नगर विकासमधून त्या ठिकाणी दिली. त्या पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून या ठिकाणी शहरात पाणी प्रत्येकाला मिळावं म्हणून हे फंड त्या ठिकाणी नगर विकासच्या माध्यमातून दिला. आणि हे फंड असताना या नगरपालिकेला आयता फंड नगरपालिकेला आल्यानंतर सुद्धा व्यवस्थित पद्धतीने काम करता आलं नाही. अनेक अडचणी ह्या पाणी पुरवठा चालू करण्यासाठी आल्या. त्यासाठी सुरेशरावने कित्येक आंदोलनं केली, कलेक्टरपर्यंत त्यांना जायची वेळ त्या ठिकाणी आली. म्हणजे आमच्याच माणसाने पैसे देऊन आमच्याच माणसाला अडचणी या ठिकाणी आल्या. पण मला धारूरकराला जनतेला एवढंच या ठिकाणी आव्हान करायचंय, सर्वसामान्य कुटुंबातल्या सुरेश अण्णा गवळी हे उमेदवार आहेत आणि काम करायची धडपड तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघतोय. म्हणून आज एकनाथ शिंदे साहेबांनी, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी न्याय द्यायचा या ठिकाणी ठरवलंय की सुरेश गवळी सारखा एक नगराध्यक्ष या ठिकाणी व्हावं. आणि एकनाथ शिंदे साहेब नगर विकास आपल्याकडे असल्यामुळं या भागातील ज्या अडीअडचणी असतील त्या पूर्ण आपल्याला त्या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून करता येतील. आणि सुरेश गवळी हे उमेदवार असे आहेत की त्यांना लोकांचं काम, हे शहराचंच काम व्हावं, हे शहर चांगल्या पद्धतीनं उभं राहावं. अनेक अडचणी जे पाणी पाणी पुरवठ्याच्या असतील किंवा रस्त्याच्या असतील, नाल्याच्या असतील, कचऱ्याच्या असतील, महिलाच्या अनेक व्यवसाय, महिला बाहेर शहरामध्ये असेल तर त्यांना टॉयलेटला कुठं जायची वेळ आली तर त्याची सुद्धा सोय या ठिकाणी, घरून आलं की घरीच जायचे असे सुद्धा पद्धतीचे या ठिकाणी शहरामध्ये आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब या राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून, आज उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आज या ठिकाणी नगराध्यक्ष जर धनुष्यबाणाचा या ठिकाणी तुम्ही निवडून दिला तर पाचशे हजार कोटी तर सरळच या ठिकाणी कुठलाही रस्ता राहणार नाही, कुठलीही नाली राहणार नाही. आणि काम करणारं नेतृत्व म्हणून आम्हाला त्या ठिकाणी पक्षाला मिळालंय आणि ते उपमुख्यमंत्री आहेत. आणि शहराचा विकास करायचा नगर विकास असतं, ते नगर विकास सुद्धा आमच्याकडे आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ताकदीनं सुरेशराव आणि आमचे सगळे नगरसेवक या ठिकाणी लढणार आहेत आणि इथली जनता शंभर टक्के या ठिकाणी नगराध्यक्ष आणि आमचे सर्व नगरसेवकाला या ठिकाणी निवडून देतीलच. आणि जे तुम्ही आता या ठिकाणी परिस्थिती बघताय शहरातली, ही परिस्थिती आमचा नगराध्यक्ष झाल्यावर शंभर टक्के वेगळी होईल असं या ठिकाणी आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे. जनतेला पुन्हा हात जोडून विनंती मला करायची आहे की सर्वसामान्य कुटुंबातला नगराध्यक्ष तुम्ही निवडून द्या. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या शहराचा बदल झाल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. एकनाथ शिंदे साहेबावर आपण विश्वास ठेवावा. जे जे शब्द एकनाथ शिंदे साहेबांनी दिले, लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ असेल, वारकरी असतील, विद्यार्थी असतील, ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी पोहोचायचं काम, ज्या ठिकाणी आपत्ती आली त्या ठिकाणी पोहोचायचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी आजपर्यंत बघितलेलं आहे.
केलेलं बघित आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणून ह्यांचा एक उमेदवार, एकनाथ साहेबांचा एक उमेदवार या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून सुरेश अण्णा गवळी येत आहेत आणि त्यांना आपण सर्व धारूरकरांचे मतदार बंधू यांना आशीर्वाद देतीलच. लाडक्या बहीण तर शंभर टक्के तुम्हाला सुरेशराव आशीर्वाद देतीलच, पण लाडके भाऊ सुद्धा आपल्याला आशीर्वाद देतील अशी आशा या ठिकाणी जिल्हा प्रमुख म्हणून मी बाळगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये धनुष्यबाणावर प्रेम करावा, आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धारूर शहराचे अनेक प्रश्न आहेत, त्यापैकी प्रमुख प्रश्न म्हणजे आहे, आपण सत्तेमध्ये आहात, प्रमुख प्रश्न म्हणजे आहे घाटाचे रुंदीकरण. त्याचप्रमाणे आंबेडकर चौक ते धुनकवड पाटीपर्यंत हा सिंगल रोड या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मोठे रस्ते या ठिकाणी झालेले आहेत. आपण सत्तेत आहात, यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
आता आम्ही सत्तेत आहेत. आताच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की इथं कुठलेही नगरसेवक नसताना पाणी पुरवठ्याची पासष्ट कोटीची योजना नगर विकासमधून आली. अनेक आता तुम्हाला येणाऱ्या काही काळामध्ये ज्यावेळेस आम्ही येऊ, आमच्या सभा होतील, भाषणं होतील, त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी या शहरासाठी किती पैसे दिले, किती या विकासासाठी पैसे आले, हे सगळे आकडे तुम्हाला मी कागदासकट डिक्लेअर करीन. मग त्या कागदातले जे काम असतील ते झाले का नाही झाले हे तुम्ही त्यावेळेस बघता. म्हणून इतके पैसे आल्यावर विकास का होत नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. पाणी पुरवठ्याला योजना आली, पैसे पडले, त्यानंतर किती अडचणी आल्या, किती दिवस तुम्हाला पाणी पुरवठा योजना चालू व्हायला लागली. म्हणून ह्या जे प्रकार आहेत ते येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी तुम्ही आता रस्त्याचे त्याचे विषय काढले, नक्कीच एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत जे जे विषय आपले जातील, मला खात्री आहे त्यांचा जिल्हा प्रमुख म्हणून मी तुम्हाला वचन देतो शंभर टक्के ते कामं आपण त्या ठिकाणी करून घेऊ. पण ज्यावेळेस आपल्याला शहराचा विकास करायचा असेल तर आपला कार्यकर्ता एक जर नगर नगराध्यक्ष त्या ठिकाणी झाला, एक धनुष्यबाणाचा कार्यकर्ता त्यांचा एक कार्यकर्ता जर झाला तर शंभर टक्के उत्साहाने जास्त त्या ठिकाणी शहराचा विकास होऊ शकतो. तर आपला नगराध्यक्ष, आपली नगरपालिका आहे, धनुष्यबाणावर प्रेम लोकांनी केलंय, म्हणून इथल्या सगळ्या समस्या आपण या ठिकाणी सोडल्या पाहिजेत. हे एकनाथ शिंदेच्या रक्तात आहे आणि त्यांची हिंमत आहे, हे तुम्हाला महाराष्ट्राला दाखवायची गरज नाही.
धारूर शहराची ओळख हे ऐतिहासिक शहर म्हणून आहे. या ठिकाणी पुरातन असा किल्ला देखील आहे. त्याचप्रमाणे तालुक्याचे ग्रामदेव देवत अंबाचोंडी माता आहे, सीताकुंड आहे. मात्र या ठिकाणी अनेक दिवसापासून धारूरवासियांची मोठी मागणी आहे की या सर्व स्थळांना पर्यटनाचा दर्जा द्यावा. यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
हे बघा, पर्यटनाचा दर्जा आतापर्यंत कुणी कुणी मागणी केली मला माहित नाही, पण जे जे विषय धारूरकरांचे आमच्यापर्यंत येतील, पर्यटन सुद्धा आमच्याकडेच आहे. शंभूराजे आमचे मंत्री आहेत आणि तुम्हाला आवर्जून सांगायला आवडेल, कारण की जे किल्ले असतील, मंदिरे असतील, हे जे शिंदे साहेब तुम्ही संघटना सगळ्या बघितल्या असेल, तुम्हाला ती संघटना सुद्धा पत्रकार म्हणून तुम्हाला माहित नसेल, पण किल्ले सुधारणारी एक संघटना आमच्याकडे तयार केली. त्याचे जिल्हा प्रमुख वेगळे, त्यांचे तालुका प्रमुख वेगळे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा प्रमुख केले, जे फक्त किल्ल्याचं आणि जे असे स्थळ आहेत हे काम आपण बघितलं पाहिजे. हे जी संघटना साहेबांनी चालू केलेली, त्याचे तालुका प्रमुख आता आपल्या धारूरला अजून झाले नाही, जिल्हा प्रमुख आता आमचा जिल्ह्याचा डिक्लेअर होईलच, त्यावेळेस तुम्हाला हे एक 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 संघटना, जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि ज्यावेळेस शिवसेना पक्ष त्यांच्या हातात आला त्या दिवशीपासून प्रत्येक संघटना प्रत्येक ह्याच्यामध्ये यंत्रणा उभा करायचं काम त्या माध्यमातून केलं. ज्यावेळेस यंत्रणा उभा राहते त्यावेळेसच त्या भागातला जो खरा अडचण आहे, ज्या समस्या आहेत त्या आपल्या नेत्यापर्यंत पोहोचू शकतात. म्हणून येणाऱ्या काळामध्ये पर्यटनचे जे विषय असतील ते असतील, आता अनेक जण अनेक वर्षापासून नगराध्यक्ष या ठिकाणी अनेक वर्षापासून नगरसेवक, कोणी कोणी चार पाच टर्म आहे, कोणी तीन आहे, कोणी दोन आहे, ह्यांना हे प्रश्न विचारले पाहिजे की तुम्ही आतापर्यंत जे प्रश्न आम्हाला तुम्ही विचारले हे तुम्ही करणार आहेत का, तुम्ही आजपर्यंत का केले नाही, हे प्रश्न बी त्यांना विचारले पाहिजे. आणि आम्ही आज पहिली वेळेस नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी उतरतोय, पण आम्ही एकनाथ शिंदे साहेबाचे, बाळासाहेबांचे पाईक आहेत, त्या ठिकाणी दिघे साहेबाचे आम्ही पाईक आहेत. आम्ही खोटं कधी बोलत नाही, जेवढं होईल तेवढंच आम्ही त्या ठिकाणी बोलतो. विनाकारण खोटं बोलून दिशाभूल जनतेची आम्ही करीत नाही, आमचे नेते ती करत नाहीत. एकनाथ शिंदे साहेब ते बोलतात ते करतायत, ही परिस्थिती या ठिकाणी आहे. येणाऱ्या पर्यटनचे जे जे विषय असतील ते आम्ही एकनाथ शिंदे साहेबाकडून, डॉक्टर शिंदे साहेबाकडून आणि शंभूराजेंकडून आम्ही सोडून घेऊ. हे वचन एक जिल्हा प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे साहेबाचा माणूस म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी देतो.
धारूर शहराला अनेक समस्यांनी वेढलेला आहे. त्यापैकी प्रमुख समस्या म्हणजे आहे वीज, जे की तेलगाव आणि केज या ठिकाणून धारूर या ठिकाणी सप्लाय होते. केज या ठिकाणी एकशे तेहतीस केव्हीचं केंद्र आहे, तेलगाव या ठिकाणी एकशे तेहतीस केव्हीचं केंद्र आहे, सॉरी एकशे बत्तीस केंद्राचे एकशे बत्तीस चे केंद्र आहे. मात्र धारूर शहरामध्ये एकशे तेहतीस केव्ही केंद्र आहे, ज्यामध्ये झिरो टक्के मेगावॅट वीज शिल्लक आहे. यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
नाही, आता कसं आहे, नगराध्यक्ष आम्ही पहिली वेळेस लढतोय. या ठिकाणी आमच्या संघटनेच्या माध्यमातून अनेक आम्ही काम करतोय आणि जे जे प्रश्न आमच्याकडून येत आहेत, आज तर तुम्ही मला कितीही प्रश्न विचारले तर मी करणारच म्हणणार आहे. पण बाळासाहेबाचे सैनिक आंदोलन करू करू काम करून घेणार आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही बघताय, पण जे जे समस्या आमच्या समोर आल्या, पाठीमागं पाण्याची समस्या असेल तेव्हा सुद्धा मला वाटतं विनायक तालुका प्रमुख त्यावेळेस मोर्चा आपण त्या ठिकाणी काढला होता, त्या ठिकाणी कलेक्टरपर्यंत आपण त्या ठिकाणी तिथून आदेश आपण या ठिकाणी आणले होते. म्हणजे हे काम करायची सवय, करून घ्यायची सवय हे आम्हाला रक्तातच शिवसैनिकाचे आहे. म्हणून हे जे जे समोर विषय येतील हे पूर्ण विषय जे तुम्हाला आता माझ्या समोर या ठिकाणी आहे. आता सुरेश रावला आमच्या तालुका प्रमुखाला त्या ठिकाणी विचारलं की आपल्या शहरातल्या ज्या मेन मेन समस्या आहेत ते माझ्यापर्यंत द्या, ते मी एकनाथ शिंदे साहेबासमोर ठेवील आणि साहेबाला आपण या ठिकाणी धारूर शहरामध्ये वचन द्यायला लावू. उद्या साहेबांची सभा या ठिकाणी लावू आणि या ठिकाणी वचन त्यांना द्यायला. उद्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या घडामोडी चालू आहेत, नगरपालिका चालू आहेत, त्यामध्ये जरी नाही आले तर ऑनलाईन आपण त्यांना त्या ठिकाणी भाषण करायला या ठिकाणी शब्द द्यायला लावू. या नगर या शहराचा विकास कसा करायचा हे एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या तोंडाने त्या ठिकाणी सांगतील.
धारूर शहर हे ऐतिहासिक शहर आहे, परंतु आज भकास होत चाललेलं आहे. त्याला मुख्य समस्या म्हणजे कुंडलिका पाणी योजना. त्याचबरोबर या शहरामध्ये उद्योगधंदे अजिबात नाही आहेत. जो तो निवडणुकीमध्ये केवळ आश्वासन देतोय. आज तुमचा उमेदवार आहे, तुम्ही आश्वासन देताय, परंतु आपली सत्ता येऊ न येऊ आपलं धारूरवरती प्रेम राहणार का? त्याचबरोबर कुंडलिका योजना, उद्योगधंदे असतील, शैक्षणिक क्षेत्र असेल आणि धारूर शहरातील रस्त्याच्या मोठ्या समस्या आहेत. या समस्यामुळे हा तालुका अतिशय मागासलेपणाला गेलेला आहे. हे लोकप्रियतेचं अपयश म्हणा किंवा काही म्हणा, परंतु आता तुम्ही एक सत्तेतील माणसं आहात, आम्ही तुमच्याकडे आशेचा किरण म्हणून सगळेजण पाहतोय. तर तुम्ही हा कुंडलिका पाणी योजना, उद्योगधंदे असतील, रस्त्याच्या समस्या असतील, या बाबतीमध्ये काय करणार?
कुंडलिकाचा विषय जो होता ह्याच्या पाठीमागे शिवसेनेने हात घातला होता. त्यावेळेस मला वाटतं शिवतारे साहेब मिनिस्टर होते, त्यांना मी त्या ठिकाणी घेऊन आलतो. तुम्हाला आठवतं का माहीत नाही, पण मी तो प्रश्न सोडण्यासाठी तिथं अडचणी ज्या आलत्या त्या सोडवण्यासाठी तिथपर्यंत आलेलं होतं. त्यानंतर कालावधीने सत्तेमध्ये ते राहिले नाहीत, त्यानंतर बदल झाला, त्यानंतर तो विषय तसाच राहिला. पण प्रामुख्याने हे जे शहरातले जे तुम्ही विषय विचारले हे तर आम्ही एक शिवसैनिक म्हणून आज बीड जिल्ह्याची जरी परिस्थिती बघितली, एकही आमदार बीड जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा नाही, लोकसभा शिवसेना लढवत नाही, आज एकही जागा शिवसेनेला नाही, तरी बीड जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही समाजसेवा करतो. आम्ही राजकारण करायचं असतं तर मला काहीतरी व्हायचं तर मी ज्या ठिकाणी जागा आहे तिथं गेलो असतो, पण आम्हाला राजकारणपेक्षा समाजकारण ऐंशी टक्के, जे बाळासाहेबांनी सांगितलं ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण, हे आमचं पिंड आहे. आम्हाला एक तर खोटं बोलता येत नाही आणि जेवढं बोलायचं तेवढंच, आणि बाकी तुमचे पुढारी जे आहेत सत्तेत आहेत ते खोटं बोलतात आणि रेटून बी नेतात. म्हणून हे प्रश्न इतके तुम्ही आम्हाला जे विचारता हे का केले नाही, आणि ह्याला खरा दोषी तर पुढाऱ्याला म्हणायचं की इथल्या जनतेला म्हणायचं, हा सगळ्यात माझ्या मनामध्ये प्रश्न येतो. कारण की वारंवार जर तुम्ही तोच तोच माणूस निवडून देतात आणि तेच तेच प्रश्न तुम्ही वारंवार पाच वर्षाला तेच विचारताल तर मग आपण लोकप्रतिनिधी देताना हा विचार का करत नाही की जर लोकप्रतिनिधी बदलला तर आपल्या शहरातला विकास होऊ शकतो. मग एकदा तो प्रयत्न करून तरी बघा. आज पाच वर्षापासून मी तीन चार वेळेस आलो, तेच तेच प्रश्न तुम्ही मला आजपर्यंत विचारले, माझ्या समोर लोकांकडून तेच प्रश्न माझ्याकडे येत आहेत. मग सत्तेत बदल झाला तर काहीतरी बदल होईल असं तरी कधी तर. आज सत्ता आमची आहे, आज एकनाथ शिंदे साहेब नगर विकास आहे, आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, आमचे मंत्री सगळ्या खात्यामध्ये आहेत. आज त्या ठिकाणी सत्तेत जर बदल केला, उद्या सुरेश अण्णाला या ठिकाणी नगराध्यक्ष जनतेने केलं तर नक्कीच बदल घडू शकतो. आणि तुम्ही जास्त नाही, एक वर्षाच्या मध्ये तुम्हाला बदल नाही घडला, तिथून पत्रकार म्हणून तुम्ही आम्हाला जाब विचारा, जनतेने आम्हाला रस्त्यावर फिरून नका देऊ, पण आम्हाला एकदा चान्स तर द्या.
नगराध्यक्ष तुम्ही इथं द्या, नाही बदल झाला तिथून पुढे आम्ही तुम्हाला तुमच्या समोर सुद्धा येणार नाहीत कधी. पण राजकारणामध्ये वारंवार तुम्ही ज्या घराणे केसाई बीडमध्ये चालली ती थांबली पाहिजे. सम सर्वसामान्य कुटुंबातला आज एक शाखा प्रमुख पासून तर मुख्यमंत्र्यापर्यंत एकनाथ शिंदे साहेब गेलेत. कसे गेलेत? काम करूनच गेलेत. लोक आज नगरसेवक झाले, त्या ठिकाणी पुन्हा आमदार झाले, पुन्हा मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, काम केलं म्हणूनच झाले. मग अशा काम करणाऱ्या नेत्याचे आम्ही सैनिक आहेत. आणि असा जर यांच्या नेत्याचा एखादा नगराध्यक्ष इथं झाला तर धारूरचा बदल झाल्याशिवाय शंभर टक्के राहणार, तिथं शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की पूर्ण यंत्रणा, ताकद, आज तुम्हीच म्हणला तुम्ही सत्तेतले, मग सत्तेतल्या माणसाला जर तुम्ही नगराध्यक्ष दिलं तर आपल्या शहरातला विकास किती होईल तुम्ही सांगा.
धारूर तालुक्याची ओळख हे ऊसतोड कामगार म्हणून आहे. त्यामुळे सहा महिने या ठिकाणी धंदे असतात आणि सहा महिने धंदे नसतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणचे उद्योगधंदे इतरत्र गेलेले आहेत, हल्लेले आहेत. या ठिकाणी बेरोजगार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, तरुणांना काम नाहीये. या सर्व समस्या आपण सत्तेमध्ये आहात, यामुळे धारूरकरांच्या व्यथा आपण शिंदे साहेबांसमोर कशा मांडणार?
आता तुम्ही धारूरचा ऊसतोड कामगाराचा, आपल्या बीड जिल्ह्याचा प्रश्न आहे, सहा लाख ऊसतोड कामगार आपले दरवर्षी या ठिकाणून जातात आणि ही दहा लाखाचा आकडा सहा लाखापर्यंत आलाय. पहिले दहा लाख होते, ते सहा लाखापर्यंत आलाय. म्हणजे आज या ठिकाणी जे ऊसतोड कामगाराचे जे विषय आपल्या धारूरचे असतील, शहराचे असतील, तालुक्याचे असतील, ह्या योजना ज्या आता सरकारने एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून, फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून ज्या योजना आता राबवल्यात, अनेक ज्यांना नोकऱ्याची संधी द्यायचे काम त्यांनी केलं आहे. व्यवसायामध्ये जर कोणाला करायचंय त्याला बँकेतून वेगळी व्यवस्था केली आहे, जिल्हा उद्योगमधून तुम्हाला जाता येत आहे. पण आपलं हल काय होतं, माहिती कमी असल्यामुळे योजना इतक्या मोठ्या आहेत पण त्या योजनेची माहिती शेवटपर्यंत जात नाही. म्हणून कामधंदे हाताला जर आले तर प्रयत्न आपण केला पाहिजे. प्रत्येक जण शिकला की नोकरी नोकरी, पण व्यवसायामध्ये बी आपल्या युवकांनी जर गेलं पाहिजे. आज या ठिकाणी शेतीमध्ये सुद्धा आपल्या व्यवसायाने शिकलेले शेतकरी कित्येक मोठे झालेले आपण तुम्ही आम्ही बघितलेले, पण सगळ्यांनी एकच लाईन धरली तर एकीकडे सगळे जर चालले तर सगळ्याला आपण संधी त्या ठिकाणी मिळत नसते. म्हणून येणाऱ्या काळामध्ये जी बेकारी आहे हे आहे, आज राज्य जे आज शिवसेना भाजपचं राज्य आहे, राष्ट्रवादी महायुतीचं राज्य आहे, त्यातून हालाकीने प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे. केंद्रातल्या योजना या ठिकाणी येत आहेत. म्हणजे आज बीड जिल्ह्यामध्ये रेल्वेचा कित्येक वर्षापासूनचा प्रश्न होता, तो बी आता बीडपर्यंत येऊन थांबला, तिथून पुढे अजून परळी. अशा गोष्टी जोपर्यंत दळणवळण चांगल्या पद्धतीनं चालणार नाही तोपर्यंत इथं फॅक्टरी येणार नाही, त्या ठिकाणी मोठमोठे उद्योग येणार नाहीत. त्यावेळेस वाहतूक ज्यावेळेस सुरळीत रेल्वेची सुरू होती त्यावेळेस ते प्रत्येक या ठिकाणी. आणि किल्ले धारूर हे एका नावाजलेले ऐतिहासिक शहर आहे.
त्यामुळे या ठिकाणी राज्यकर्त्याला बी तुम्ही तेवढाच विचारलं पाहिजे. अनेक वर्षापासून आपण लोकप्रतिनिधी लोक लोकसभेचा असो, विधानसभेचा असो, नगरसेवक असो किंवा जिल्हा परिषद, लोकप्रतिनिधींनी आपल्याला संधी मिळाल्यानंतर आपण तेवढं काम केलं पाहिजे. ठीक आहे, जनतेला काही शंभर टक्के झालं पाहिजे असं कधी नाही, पण पन्नास टक्के तरी काम त्या लोकप्रतिनिधी केलं पाहिजे. पण निवडून आल्यानंतर त्या वार्डाकडे बघत नाहीत, नगराध्यक्ष त्या शहराकडे बघत नाहीत, काय चाललंय ते बघत नाही. जनतेला सवय लागल्यासारखे झाले, चला पाच वर्षे तेच आहे, पुढच्या पाच वर्षी तेच आहे. मग तुम्ही बदल घडवा, हे बदल आपोआप तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. उद्योग येतील, काहीतरी नगर माध्यमातून येतील, उद्योग खातं आपल्याकडे त्या ठिकाणी, एम I D C आपल्याकडे, उदय सामंत साहेब आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. पण तुम्ही ज्यावेळेस एखाद्याला होतकरू माणसाला निवडून देणार त्याला त्या शहराची काळजी पाहिजे. माझ्याशिवाय या शहराला पर्यायच नाही, मीच नगराध्यक्ष होणार आहे, हे वर्षानुवर्ष चाललंय, त्याच्यामुळं हा प्रकार आहे. तुमच्यावर जो अन्याय वारंवार या शहरावर होत आहे, तुम्ही एकच धरून जातात. केरळ राज्य बघा तुम्ही, दरवेळेस पाच वर्षांनी वेगळं देते. आज सगळे शिकलेले सगळे एक तरी माणूस आहे का विदाऊट शिकलेला केरळमध्ये? म्हणजे हे आपल्या हातात आहे आणि हे जनतेच्या हातात असते. आपण वारंवार तक्रारी करण्यापेक्षा आपण बदल कसा घडवतो, बदल घडल्यानंतर जर बदल होत नसेल तर त्यानंतर आपण त्या ठिकाणी बोललं पाहिजे. दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून तुम्ही तेच तेच करत राहणार नाही, आपले प्रश्न तेच तेच त्या ठिकाणी राहत असेल, त्यातले एक दोन प्रश्न तरी सुटले पाहिजे, पण ते सुद्धा सुटत नाही. आमचा नगराध्यक्ष नसताना अनेक फंड किती दिले तुम्हाला येणाऱ्या काळात मी कागदासकट एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या नगरपालिकेला किती फंड दिलाय ते तुम्हाला कागदासकट रेकॉर्ड सकट तुमच्या तुम्हाला जबाब देईल.
योगायोगाने एक तुम्हाला या पक्षाला एक सामाजिक तगडा कार्यकर्ता या नगराध्यक्ष पदासाठी मिळालेला आहे. आता तुमचा पक्ष ताकदीने ह्याच्यामध्ये लढणार हे आता सिद्ध झाले, चौरंगी लढत होणार आहे. परंतु आपला पक्ष सत्तेत आल्यानंतर धारूरच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत का, आणि या बाबतीमध्ये आपला विकास मॉडेल काय असेल, आपल्या पक्षाचं विकास मॉडेल धारूरच्या जनतेसाठी काय असेल?
विकास मॉडेल आपण ज्यावेळेस तयार करतो, सगळ्यात महत्त्वाचा विषय आपल्या धारूर शहरामध्ये नगरपालिकेच्या हद्दीमध्ये अपेक्षित लोकांना काय काय अडचणी आहेत त्याच्यावर विकास मॉडेल आपण तयार करायला पाहिजे. माझं मी एक विकास मॉडेल आपलं बीडून जिल्ह्याहून मला माहीत नसताना ते नवीनच आणायचं की मी असं करतो, मी तसं करतो, असं आम्हाला प्रॅक्टिकली या ठिकाणी काम करायचंय. आत्ता सुरेश रावला आमचे तालुका प्रमुख असेल, आमचे शहर प्रमुख असेल, आमच्या पदाधिकाऱ्याला म्हणलं ज्या समस्या ज्या आहेत त्या माझ्याकडे तुम्ही व्यवस्थित लिहून द्या, त्यातले आपण किती करू शकतो, आपण ह्या एक वर्षात किती होतील, सहा महिन्यात किती होतील, चार महिन्यात किती होतील, आपण जिंकून आल्यावर आपल्याला किती वर्षात करायचे ते शब्द आपण त्या लोकांना देऊ आणि ते आपल्या नेत्यांपुढे त्या ठिकाणी मांडू. म्हणून आता ते मॉडेल सुद्धा आपण त्या ठिकाणी करतो. येणाऱ्या काळामध्ये आता फॉर्म भरणं चालू आहे, सतरा बावीस पर्यंत हाच राडा चालणार आहे. कोणाचे काढायचे कोणाचे भरायचे हा राडा आहे. ते बावीस नंतर आम्ही आमचा जाहीरनामा त्या ठिकाणी जाहीर करू.
त्यामध्ये सगळे मुद्दे जनतेचे असतील, या शहराच्या हिताचे असतील आणि ते होणारेच असतील. विनाकारण एखादा होणार नसेल आमच्या कोणता आम्ही टाकणार बी नाही, पण जो होणारा मुद्दा आहे तोच आम्ही त्या ठिकाणी टाकू आणि एकनाथ शिंदे साहेबाकडून आम्ही ते करून घेऊ आणि एकनाथ शिंदे साहेबाला सुद्धा या धारूरकराला शब्द द्यायला होतो, त्यांच्या वाणीतून तो शब्द जाईल की ह्या समस्या ज्या आहेत त्या आम्ही सोडून, आमचा नगराध्यक्ष आला की तुम्हाला सोडून देऊ. मग स्वतःचा एखादा नगराध्यक्ष आला तर नक्कीच त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम होतं. आज सगळ्याला धारूरकराला विनंती आहे की सुरेश अण्णा गवळी आमचे नगराध्यक्ष आहेत, आमचे नगरसेवक, आपण एकदा परिवर्तन घडून दाखवा आणि मग परिवर्तन करून तुम्ही घ्या, हेच माझं त्या ठिकाणी जनतेला आव्हान राहील.
शेवटचा प्रश्न आहे, काही दिवसावरच निवडणूक येऊन ठेपली आहे, यामध्ये तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात यावर्षी मतदान करणार आहे. सर्व मतदारांना आपण काय आवाहन करू इच्छिता?
तरुण वर्गाला एकच आव्हान मी करणार आहे, बीड जिल्ह्यातली परिस्थिती राजकीय आहे, जोपर्यंत बदल घडत नाही तोपर्यंत बीड जिल्ह्याचा विकास होत नाही. आणि ह्या युवकांनी हातात आता जर घेतलं की आपण धारूरमध्ये या ठिकाणी बदल घडावा, सर्वसामान्य कुटुंबातला एक व्यक्ती काम करत असेल तर त्याच्या पाठीमागे आपण सगळ्यांनी उभा राहिलं पाहिजे. आणि एकनाथ शिंदे साहेबाचा जे काम रात्रंदिवस करणारा चा एक उमेदवार त्या ठिकाणी सुरेश अण्णा गवळी म्हणून ते या ठिकाणी येत आहेत, तर अशा सर्व सामान्य कुठल्याही पक्षामध्ये कुठं कधी काम केलं नाही, कुठल्याही संघटनेमध्ये त्या ठिकाणी केलं नाही, पण शहराचं चांगलं काम आपल्या हातून व्हावं, रात्रंदिवस या ऑफिसमध्ये बसून अनेक लोकांच्या समस्या सोडायचं काम त्यांनी चार पाच वर्षापासून केलंय. मग असा काम करणारा काही पक्षात नसताना, कुठलं हित नसताना, कुठली अपेक्षा न ठेवता ते उमेदवार उद्या भविष्यात होतील का नाही हे सुद्धा नव्हतं. पण एक नाद असतो माणसाला की आपण समाजसेवा करावी, लोकांच्या अडीअडचणीला उभा राहावं, आणि ते सर्व गुण सुरेश गवळीमध्ये आहेत. आणि आज ते उमेदवार म्हणून एकनाथ शिंदे साहेबाचे जे विकासहीन नेतृत्व आम्हाला या महाराष्ट्राला लागलंय, माजी मुख्यमंत्री आजचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ते रात्रंदिवस या ठिकाणी झटताय, अशाचा एक सदस्य उभा नगरात माता भगिनींना आणि सगळ्या मतदारांना मी विनंती करत सर्वसामान्य माणसाला निवडून द्यावं अशी विनंती मी या ठिकाणी करेन. आणि शहराचा विकास कुठेही थांबणार नाही, सत्ता आपली आहे, नगर विकास आपल्याकडे एकनाथ शिंदे आहेत, श्रीकांत शिंदे साहेब काम करणारे, येणाऱ्या काळामध्ये जे आमचा जाहीरनामा राहील तो एक वर्षाच्या आत या ठिकाणी शहरात झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं वचन जिल्हा प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचा माणूस म्हणून या ठिकाणी देतो. आपण सर्वजण माझ्या सगळ्या नगरसेवकाला आणि माझ्या नगराध्यक्षाला सुरेश अण्णा गवळी यांना आपण आशीर्वाद देताल एवढी आशा आपल्याकडून ठेवतो. आपली तथा रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.